विवेका सागरा सखा माझ्या ज्ञानेश्वरा. संत जनाबाईंनी आपल्या भावना, माऊलींच्या बद्दलच्या आपल्या भावना या अभंगातून प्रगट केल्या. किती अंतःकरणापासून माऊलींबद्दल जनाबाईंनी आपल्या भावना प्रगट केल्या. खरं तर माऊलींबद्दल सर्व संतांनी वर्णन केलं आहे. माऊलींचं सकल संत समाजाने वर्णन केलंय, निळोबरायांनी वर्णन केलंय. नामदेव महाराजांमुळे तर नामदेव महाराजांच्या गाथ्यात माऊलींच्या नुसत्या समाधी प्रकरणावर मला वाटतं 250-250 पेक्षा जास्त अभंग असतील. माऊलींचं संपूर्ण चरित्र नामदेव महाराजांनी रेखाटलंय, नाथ महाराजांनी रेखाटलंय, सकल संतांनी. आणि का नाही, माऊली हे व्यक्तिमत्व, माऊली हे संतत्व एवढं गोड आणि एवढं प्रेमळ, एवढं भगवंताचं प्रिय व्यक्तिमत्व, सकल संत माऊली भगवंताचे प्रिय. परंतु माऊलींबद्दल बोलताना स्वतः भगवान म्हणतात, प्रसंग असा आहे की ज्या वेळेला माऊलींच्या सोबत नामदेवरायांना तीर्थयात्रेला जायची वेळ आली आणि भगवान नामदेवराय आणि भगवंताचं एवढं घनिष्ठ नातं, कधी एकमेकापासून जास्त काळ दूर राहणे नाही. अशा वेळेला नामदेवरायांची भगवंताला सोडून जाण्याची इच्छा होत नाही. त्यावेळेला नामदेवराय माऊलींना नाही म्हणू शकत नाही. अशा वेळेला नामदेवरायांनी भगवंताला सांगितलं, देवा देवा माऊलींसोबत तीर्थयात्रेला जायचं म्हणताय, माझी जाण्याची इच्छा नाही, तुम्ही सांगा काय करू. त्यावेळेला भगवंतानी माऊलींबद्दल सांगितलं नामदेवरायला, नाम्या देव म्हणे नाम्या पाहे, ज्ञानदेव मीच आहे. ज्ञानदेव आणि मी वेगळा नाही, तू त्यासोबत तीर्थयात्रेला जातो म्हणजे कुठं मला सोडून जात नाही. ज्ञानदेव कोण आहे तर तो आणि मी नाही तुझा, ज्ञानदेव आत्मा माझा. हे स्वतः पंढरीश पांडुरंगाने बोलावं. आणि एवढं ज्ञानोबरायांचं वैभव आहे, एवढं ज्ञानोबरायांचं आणि भगवंताचं ज्ञानोबरायावर प्रेम आहे. आणि तो ज्ञानोबरायांचा समाधी सोहळा आपण माऊलींच्याच वर्णनाचे अभंग गात गात या ठिकाणी आपण तो साजरा करतोय. आपण कीर्तन ऐकलीत, कीर्तन केलीत आणि आता भजनामध्ये अगदी गोड सुरामध्ये गोड माऊलींचं चरित्र आपण ऐकतोय. त्या ज्ञानोबरायांचं चरित्र सकल संतांनी वर्णन केलंय. त्यापैकी एक नामदेव महाराजांनी तर पुष्कळ केलंय, परंतु नामदेव महाराज ज्ञानोबरायांचं चरित्र सांगता सांगता म्हणतात, मी काय सांगू, किती बोलू, काय सांगू त्या ज्ञानोबाची ख्याती. नामदेवरायांच्या शब्दामध्ये सटले गुरुजींच्या आवाजात आपण ऐकूयात, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. आणि मग काय काय त्यांनी केलंय ते पुढे ऐकूयात.
रे नो रे तो आ काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेदमय शामुखी, वेदमय शामुखी बोलविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. कोठवर वानू, कोठवर कोठवर वानु याचे स्वरूप स्थिती स्वरूप कोठवर वानु याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृतकेची चालविली भिंती मृतकेची काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती काय सांगू देवा ज्ञानोबाची अविद्या मायेचा अविद्या मायेचा लागू ने देवारा अविद्या मायेचा लागू ने दिवारा आ आ आ आ अविद्या मायेचा लागुने देवारा ऐसे जगत उद्धारा बोलविले ऐसे जगत उद्धारा बोलविले काय सांगू देवा ज्ञानोबाची काय सांगू देवा ज्ञानोबाची नामा म्हणे यांनी तारिले पतित, तारिले तारिले. आ आ आ आ आ आ तारिले पतित नामा
नामा नामा
हे नामा
हे नामा
नामा मनिया गनि साधनि दम ग ग स गनि धनि स म ग धनि स म म ग सा ग ग म म प ध म प ग म ग ग सा ग नि सा ध नि सा म ग ग ध नि सा म ग ग ध नि सा म ग. सा ग ग म म प ग म ध प ध म प ग म नि ध सा सा ग नि सा ध नि प ध म प ग म सा ग नि ध नि सा म ग ग ग ध नि सा म ग ग ग ध नि सा म ग ग ग.
स ग म प ग म प म प म ग म ग स स ग म प ग म ध नि स नि ध नि स ग नि ग नि स ध नि स नि ध प ध म प प म प ग म ग स ग म प ग म ध नि स ग म प ग म ध नि स स ग म प ग म ध नि स. स ग म प ग म प म प म ग म ग स ग स नि स ध नि स नि ध प म प प म प म ग म स ग म प ग म ध नि सा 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 स ग म प ग म ध नि सा सा स ग म प ग म ध नि सा सा. नाममणियानी तारिले पतित नाम तारिले पतित भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे ज्ञानदेवे काय सांगू देवा ज्ञानोबाची काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखी बोलविले वेद महिषामुखी बोलविले काय सांगू देवा ज्ञानोबाची काय सांगू देवा ज्ञानोबाची
काय सांगू देवा ज्ञानोबाची काय सांगू ज्ञानोबाची ख्याती.
ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची.